हाय, हे बघा माझं काम चाललंय, मी ब्लाऊज शिवते आणि इथे तुम्हाला हे पाय जे दिसतात ना, ते कोणाचे पाय सांगा बरं. हा, कोणाचे ओळखा बरं. ते पाय आहे आमच्या मन्याचे. मला ब्लाऊज शिवायला एवढी अडचण होती आहे, पण बघा किती शांत झोपलंय. जागं बी होत आहे मधी मधी, पण तरी काही उठायचं नाव घेत नाही. बघा कसं झोप, बघा कसं झोपलंय. त्याला अडचण होते शिवताना, कपडा त्याच्या अंगावर जातोय, पण तरी काही बादर हालत नाही बाबा. एवढं जाम झोपलाय आणि त्याला माझ्या मशीनचीच जागा आवडते झोपायला. असा आमचा मन्या आहे बघा. बिंदास बसलाय, माझं तोंड बघत झोपलाय माझ्या समोरच. कसं काम करावं माणसानं बरं? हा, आखी जागा अडवली मशीनचा पाट याने.